सगळे कदाचित इच्छुक, सेवा करण्यासाठी तयार, एकमेकाला मदत करण्यासाठी इच्छुक आणि त्या ठिकाणी बऱ्याच दिवसाचा गॅप, एक वर्षाचा गॅप, ते जाकीरभाईंना माहिती कशासाठी पडला, का पडला. मग थोडी इतिहासात येतो, आठवण करून देतो. दोन हजार एकोणीस ला असंच आम्ही प्रचारात फिरत होतो. साडेनऊ दहाच्या दरम्यान मी मेन रोडवरती तिथं आमच्या मावशीच्या तिथं समोर चहाला आम्ही बसलो. बुधवरनं फिरून आल्यानंतर जाकीरभाई स्कूटीवरनं आले, माझ्या समोरच तिथं स्कूटी लावले आले. म्हणले उमेदवार साहेब चहा तरी पाजा. माझ्या विरोधातला प्रचारक विरोधातला प्रचारक धाडस आणि डेअरिंग बघा, माझ्या समोर येऊन बसले. म्हणजे साहेब आपल्याला चहा तरी पाजा. आम्ही बसलो, गप्पा मारल्या, चहा पाजल्या. म्हणलं काय जाकीरभाई कसं काय वाटतंय? नाही काय चाललंय मला काय घेणं देणं नाही, पण एक सांगतो साहेब, तुम्ही निवडून येणार आहे आम्हाला माहिती, पण परांडा शहरातनं तुमच्यापेक्षा एक मत तरी मी माझ्या उमेदवाराला जास्त घेऊन दाखवणार, ही जिद्द त्या माणसाची. आणि तसंच झालं अण्णा, तसंच झालं. लक्षात त्यामुळे ह्याला म्हणायची जिगर. हे आपलंच कुठेतरी मला झेरॉक्स दिसते. दुसरी हीच पद्धत आहे माझी, परखड रोखठोक जे असेल ते समोर. हा विषय आहे. माणसं जुळतात कशी, एकमेकाचं जमतं कसं. अण्णांनी जे सांगितलं जाकीरभाईचं सावंताचं जमतं कशामुळं, हे एकाच विषयावर. दोघंही सडेतोड, रोखठोक आणि छातीचा कोट करणारी माणसं आम्ही आहोत. आम्हाला कशाची भीती वाटत नाही, आम्ही कुणाला घाबरत नाही, जे होईल ते होईल. आणि म्हणून दोन हजार चोवीस मध्ये अण्णांनी थोडा त्याचा उल्लेख केला, गाडी तर आपल्याच, बरोबर आहे. आणि कार्यकर्ते घरी नंतर सांगायचं आपलं जसं ठरलंय तसं करा, कोणा सांगायची काय गरज आहे का, बरोबर आहे. काही लोकांनी सांगितलं की माझ्या अंगावर पांढरे कपडे ह्या नेत्याने घातले, मी कसं त्याच्या विरोधात काम करू, हे सांगितलं. आणि मग आज मी कुणावर टीका करणार ही गरज नाही, कारण तो इतिहास झाला, बरोबर आहे, इतिहास झालेला आहे. पण दूध का दूध पाणी का पाणी त्याच्या हाताने झाले, सगळ्यांनी बघितलं. त्यावेळेस कुणी काय केलं कुणी काय केलं नाही. आणि आज युती, महाआघाडी जे काय असेल, आपण तरी काहीच डिक्लेअर केलेलं नाही अजून. उपनेता म्हणून महाराष्ट्राचा, शिवसेनेचा नेता म्हणून, जिल्हा प्रमुख असेल, मी असेल, आम्ही कुठलीही घोषणा अजून केलेली नाही जिल्ह्यामध्ये. केली का शिवसेनेने ह्या जिल्ह्यामध्ये काही घोषणा केली का? आम्ही आघाडी करणार नाही, आम्ही युती करणार नाही, आम्ही एकला चलो बोललोय का कोणी? कुणीच बोललेलं नाही. पण ज्या पद्धतीनं समोरनं वातावरण तयार झालं, एकला चलो रे, आम्ही काहीच बोललो नाही. आम्ही आपलं बघत बसलो, हसलो, ठीक आहे. हे झालं जिल्ह्याचं वातावरण. एकला चलो रे ना नाही, कुणी अडवणार आहे? एकला चलो रे, एकला जावा इकडेच, आमचं काही घेणं देणं नाही. आता परंडा शहरामध्ये महाविकास आघाडी करणार वर्सेस सावंत वर्सेस जाकीरभाई, बाकी सगळे एक बघू दाखवू झालं. इथंच उत्तर मिळालं. ह्याच्यातच उत्तर आहे की दोन हजार चोवीस ला नेमकं ह्या लोकांनी आपल्याविषयी काय केलं सांगायची गरज नाही. आणि मग दुसरं उत्तर ह्याच्यातलं त्यांच्या कृतीतूनच मिळत आहे जाकीरभाई की सगळ्यांना एकत्र यावं लागतंय. ह्याचा अर्थ आज विजय आपला फिक्स झालेला आहे. हे तुम्ही सांगताय, आम्ही अजून बोललो नाही, आमची कृती अजून दाखवलेलीच नाही, सुरू व्हायचं आहे. ही वादळापूर्वीची शांतता आहे, जे चाललंय ते वादळ यायचं आहे आणखी, लढाई खऱ्या अर्थानं पुढं आहे. आलं लक्षात? आणि तो विषय तुम्ही जो अर्धवट सोडला मागच्या वेळी मगाशी बोलता बोलता की दोन हजार एक काय ह्याच्यापासून आतापर्यंत वीस वर्ष मी इथं आहे. नेमकं इलेक्शनच्या तोंडाला मी एकटाच असायचो, माझा नेता गायब असायचा. पण ह्या ठिकाणी जाकीरभाई माझ्या कार्यकर्त्याची लढाई आहे. पहिला सावंत तुमच्या समोर असेल, त्याच्यानंतर माझी फौज असेल. ज्याच्यात दम आहे त्याला त्याच्यात किती दम आहे हे दाखवून द्यावं ह्या इलेक्शनला. सगळ्यांना मी चॅलेंज देतोय, सगळ्यांना चॅलेंज देतोय. तुम्ही साम दाम दंड सगळं काही या, बस माझी कोण नाही, मला दुसऱ्या नेत्याची गरज नाही, कोणाची गरज, आम्ही दोघं भरपूर आहे. तुम्ही जेवढी ताकद लावायची तेवढी लावा. ही जनता तुमची अवकात आणि तुमची जागा तुम्हाला दाखवल्याशिवाय राहणार नाही. कारण ही लढाई माझी नाही, माझ्या लढाईला तुम्ही जीवाचं रान केलं. ज्या पद्धतीनं तुम्ही वागला, तीन तीन चार चार वाजेपर्यंत या जाकीरभाईनं माझ्यासाठी पाच सतरंजीवरती टाकली नाही, रात्रभर जागला, दिवसभर जागला, आणि ते उपकार फेडायची मला तुम्ही आज संधी देताय जाकीरभाई. आणि ते बघा हा तानाजी सावंत या ठिकाणी काय करून दाखवतो.
लक्षात. एक तर आपलं ते ठरलेलंच आहे, मगाशी सांगितलं बा तुम्ही, वीस आणि एक नगराध्यक्ष, एक केली. पण हे झालं आकड्याचं गणित. मग माझा नगरसेवक शंभर मतांना आला, पन्नास ना आला, वीस ना आला, हे मला चालणार नाही, हे चालणार नाही. एकदा ह्यांची आता मगाशी बोललं एक वाक्य परत रिपीट करतोय, यांची अवकात, यांची लायकी ह्या जनतेनं मतपेटीतून दाखवली पाहिजे. प्रत्येक नगरसेवकाचं डिपॉझिट जप्त झालं पाहिजे. प्रत्येक नगरसेवकाचं आपल्या विरोधात राहिलेल्या उमेदवाराचं डिपॉझिट जप्त झालं पाहिजे, ही या परांडा शहरवासियांची अपेक्षा आहे आणि ते करून दाखवतील. आपण फक्त त्याला सपोर्ट करायचा आहे, आपण फक्त सपोर्ट करायचा आहे. कारण तुम्ही बघितलं असेल, जाती जातीचं राजकारण, धर्मधर्माचं राजकारण, आणि तुम्ही बघितलं असेल आतापर्यंत. मग कुठल्या पद्धतीने तुम्ही चालताय? एका बाजूला शिवाजी महाराजांचं नाव घेतलं, आपण थोडं मागे इतिहासात जाऊ तीनशे वर्ष. माझं त्यांना चॅलेंज आहे, या व्यासपीठावर चर्चा करू, ओपन चर्चा करू. शिवाजी महाराजांनी काय जातीभेद केला? अठरा पगड जात, बारा बलुतेदार, ही शिवाजी महाराजांची चौकट होती, होती की नाही? अरे मुस्लिम त्या ठिकाणी तुमच्या तोफखान्याचे प्रमुख होते, महाराजांना विश्वास वाटला नसेल. जो इथं राहतो तो हिंदू मुस्लिम, तो पाकिस्तान भारतीय नाही का? तो आमचा आहे, तो भारतीय आहे, त्याच्या आम्हाला अभिमान आहे. बाकीचं बोलायचं नाही त्याच्यावरती. अरे तुम्ही चालवलंय का? म्हणजे स्वतःच्या स्वार्थासाठी योग्य पद्धतीने इथं नाही हे मुस्लिम विरोध, दुसरे गेला नाही हे वंजारीचं आपलं जमत, तिकडे गेले ओबीसी आपलं जमत नाही, हे मराठा डेंजर. आणि काय चाललंय काय? काय जनता एवढी मूर्ख नाही. अठरा पगड जात, बारा बलुतेदार, आज चारशे पोरं माझ्याकडे दत्तक आहे, सर्व धर्मातले, सर्व धर्मातले. त्यांच्यावरती अक्षता टाकेपर्यंत वचन मी त्यांच्या कुटुंबाला दिलेलं आहे. हा तानाजी सावंत. माणसा माणसात मनभेद करून, मतभेद करून डिवाइड अँड रूल हे चालणार नाही आणि मी ते चालू देणार. मग कुठल्याही टोकाची भूमिका घेण्याची वेळ आली, मी घेतल्याशिवाय राहत नाही, एकदा करून दाखवलेलं आहे. आणि म्हणून पुन्हा पुन्हा माझ्या वाटेला द्यायचं, हे लक्षात घ्या. मी गप्प बसलो, एक वर्ष शांत बसलो, याचा अर्थ की एक व्यथा असते माणसाची, व्यथा असते की ज्या भूमपरांडावासीसाठी साठ वर्षात जो निधी आला नाही तो तीन वर्षात मी करून दाखवलं. जवळपास दीड दोन हजार कोटीचा निधी आणला. भाई आपल्या परांडा शहरासाठी जवळपास दोनशे कोटीचा निधी आलेला आहे, आणलेला आहे, खेचून आणलेला आहे. निधी येत नसतो. तुम्ही होताच नाही इतके दिवस, सत्तेतच होता, का निधी आणता आला नाही, का विकास करता आला नाही? नाही भाई आता काय ते हे असल्यामुळे. अरे पहिली शिवजयंती जर परांड्यामध्ये साजरी केली असेल मागच्या वेळेस, ती बाईने साजरी केली. कुठे होते तुम्ही? कुठे होते?
तुम्ही. आणि म्हणून एक वेगळ्या पद्धतीचा अजेंडा, सर्व धर्म समभाव आणि विकास, बस याच्याशिवाय मला काय नाही. भाई तुम्हाला वचन देतो, तुम्ही नगराध्यक्ष व्हाल, तीन डिसेंबरला आपण गुलाल उधळू आणि पुढच्या एक महिन्यामध्ये परांडा शहरामध्ये तुमच्या नगर परिषदेमध्ये कुठल्याही जातीचा असू द्या, बेरोजगार असेल त्याला रोजगार द्यायची जबाबदारी, त्याला मजदूर द्यायची जबाबदारी ह्या तानाजी सावंत. एकही बेरोजगार होऊ देणार नाही. ज्याला उद्योजक व्हायचा छोटा मोठा त्यांना नावं द्यावी भाईकडं. सहा महिन्याच्या तिची दुकानदारी असेल, त्याचा उद्योग असेल, चालू केला नाही तर तानाजी सावंत ह्या परांड्याला परत तोंड दाखवणार. या मला समोरच्याला आज तुमच्या लेकराचं तरी भलं करा. गुटखा खाऊन दारू घेऊन बोंबलत फिरते हे तुमचे नेते, हे तुमचे नेते. संसार करावा, संसार नेटका, अगोदर संसार नेटका करा, मग राजकारण करा. स्वतःची लेकरं चांगल्या वळणाला लावा, मग राजकारणात या. अगोदर स्वतःचं चारित्र्य नीट ठेवा, मग दुसऱ्याकडे बोट करा. हे असलं पाहिजे. तुकारामाच्या गाथेप्रमाणे हे सांगितलं आपल्याला की प्रत्येक गोष्टीचा विचार हा स्वतःपासून सुरू करायचा असतो, इतरापासून नाही. लोका सांगे ब्रह्मज्ञान, पुढचं काय बोलत, किती जणांना तुम्ही तंत्रज्ञान सांगणार, पण स्वतःकडे जर बघितलं स्वतःला तरी फसू शकत नाही, स्वतःला फसू फसू शकत नाही तुम्ही. आणि मग मला नगरसेवकच व्हायचं आहे, व्हायचं आहे, मला आमदार व्हायचं व्हायचं आहे, मला खासदार व्हायचं व्हायचं, मला राष्ट्रपती व्हायचं, कशासाठी व्हायचं? जे व्हायचं आहे त्याचा विचार काय, आचार काय, कशासाठी व्हायचं आहे हे पहिलं प्रूव्ह करा. ह्या मताचा मी मला एवढ्या ऑफर असताना आमदारकीच्या मी हाच जिल्हा हाच मतदारसंघ सिलेक्ट केला का? एक दिशा होती, मागासले पण ह्या तालुक्याचं ह्या जिल्ह्याचं आज विरोधक मत देण्यासाठी अभिमानाला सांगतात, त्यांना लाजही वाटत नाही त्याची की आपल्या पूर्वजांनी झक मारलेली आहे, जिल्हा मागासलेला ठेवलेला आहे, देशात तीन नंबरचा मागासलेला जिल्हा, छाती असं कॉलर टाक करून सांगतात, लाज वाटत नाही त्यांना. देशात तीन नंबर मागासलेला जिल्हा कुठला? धाराशिव जिल्हा. आणि त्यातला मागासलेला तालुका मतदारसंघ भूम परांडा. अधिकारी, अधिकाऱ्यांचा क्लास बघा, कुठल्या क्लासचे अधिकारी या ठिकाणी टाकले जातात. एक तरी यायलाच नको म्हणतात, आता तरी येतात. पूर्वी काय होतं आणि तुम्हाला माहित आहे, जाकीरभाई तुम्हालाही माहित आहे, या ठिकाणी चार्ज घ्यायला कोणी येत नाही, काय अवस्था होती. आणि मग तुम्हाला आमदार व्हायचं आहे, खासदार व्हायचं आहे, सगळं मान्य आहे. लोकांच्या व्यथा काय, लोकांची मागणी काय? आज घरटी एक एक माणूस आपल्या इथं जगायला बाहेर गेलेला आहे, का तुम्ही त्यांना इथं आणत नाही? का त्याचं इथं पुनर्वसन करत नाही? का तुमच्यात ती ताकद नाही? का ते तुमच्यात धमक नाही?
आणि म्हणून हे कुठेतरी बदलायचं आहे. तो व्रत घेऊन आम्ही निघालेली ही मंडळी आहे आणि मला वाटतं हे चुकीचं नाही. आणि त्यासाठी त्या परांडा नगरीतील, परांडा शहरातील प्रत्येक नागरिक, प्रत्येक मतदार माझ्या या आव्हानाला प्रतिसाद दिल्याशिवाय राहणार नाही, याची ग्वाही मला, याची शाश्वती मला. बरेचसे विचार आहेत. खऱ्या अर्थानं ज्यावेळेस बिगुल वाजेल त्यावेळेस आपण आपला जाहीरनामा घेऊन येतोय. तो जाहीरनामा मी आज नाही सांगत, प्रिंटिंग आल्यानंतर त्याचं ओपनिंगला परत आम्हीच असू. हा परांडा शहराचा जाहीरनामा पटलं तर होय म्हणा. हा परांडा शहराचा जाहीरनामा समोरच्याचाही जाहीरनामा येईल. आणि मला वाटतं सर्व नागरिकांनी आणि माझ्या पत्रकार बंधूंनी दोन्ही जाहीरनामे बघावे आणि वास्तवता सत्यता कशात आहे आणि याचा इतिहास काय हा पडताळून बघावा आणि मग निर्णय घ्यावा मताचा. मी असं म्हणणार नाही तुम्ही आम्हालाच मतं द्या, आमच्या कामाला मतं द्या. आम्ही सेवक आहोत, आम्ही सेवक आहोत, बस एवढंच सांगेल. तुम्ही बघितलं असेल मित्रांनो, एक चुरक सांगतो कामात. दोन हजार बावीस ला पहिला अभियान आरोग्यमंत्री म्हणून राबवलं, माता सुरक्षित घर सुरक्षित. माने साहेब राबवलं कितीला? दोन हजार बावीस डेट. आणि आपले भारताचे लाडके पंतप्रधान त्यांच्या वाढदिवसा दिवशी भाजपनं जे देशभर अभियान राबवलं, काय होतं ते आठवा. फक्त हिंदी ट्रान्सलेशन आहे त्या वाक्याचं, शब्दाचं. म्हणजे जे देशव्यापी पक्षाला भारतभर त्यांचं सत्ता आहे, त्या पक्षाला जे त्यांनी दोन हजार चोवीस पंचवीस ला राबवलं ते शिवसेनेच्या एका कार्यकर्त्याला दोन हजार बावीस साली राबवलेलं. माता सुरक्षित घर सुरक्षित. चार कोटी जनतेच्या माझ्या माता भगिनीच्या तपासण्या, त्यांना मोफत उपचार आपण केलं, तो अजेंडावरती घेऊन आपण राबवला आणि ते अभियान आता भाजप राबवलं. हा फरक आहे, हा बुद्धिमत्तेचा फरक आहे, हा विजनचा फरक आहे, पर्सेप्शनचा फरक आहे, हा उद्दिष्टाचा फरक आहे, हा हेतूचा फरक आहे. कारण कार्यकर्ता म्हणून मला काय करायचं आहे, मला मंत्री म्हणून होऊन काय करायचं आहे, मला नगरसेवक म्हणून काय करायचं आहे, मला आमदार म्हणून काय करायचं आहे, तर त्याच्या विचारात, त्याच्या आचारात आणि त्याच्या हेतूत शुद्धता असली पाहिजे. आणि जर हेतू शुद्ध असेल, विचार शुद्ध असेल, मला वाटतं नियती सुद्धा त्याच्याच बाजून उभा राहते. हे समोरचे जे काय घरात बसून ऐकतात त्यांना सुद्धा सांगतो, आमचा हेतू शुद्ध आहे, आमचा आचार शुद्ध आहे, आमचा विचार शुद्ध आहे. आम्ही एकच व्रत घेऊन निघालेलो आहे, माझ्या परांडावासियांची सेवा करणं, त्यांना चांगल्या चांगल्या सुविधा देणं आणि त्याच्यासाठी वाटेल ते करायचे काय. तुम्ही तरी बघितलं असेल, ज्या ठिकाणी जे होत नाही चल मी देतो कर चाल.
निधीचं नंतर बघू, शासकीय निधी सोड मी देतो का हो बोल, जिथं कमी तिथं आम्ही. ही भूमिका घेऊन जाणारी ही मंडळी आहे. त्याच्यामुळं समोरच्यांना माझं ओपन चॅलेंज आहे. सुरुवात आम्ही नाही केली, सुरुवात त्यांनी केलेली आहे, हे तरी मान्य आहे. सुरुवात आम्ही केली का? झाकीरभाई काय बोलले का मी कुणाला बरोबर घेणार नाही? झाकीरभाई बोलले का मी कुणाशी युती करणार नाही? जिल्हा प्रमुख म्हणून अण्णा बोलले का कधी आम्ही कुणाबरोबर जाणार नाही, एकला चलो रे आमचा नारा आहे, आम्ही बोललोच नाही. आणि मी म्हणून मी कधी त्याच्यावरती वाक्य केली नाही. आज त्यांच्याकडे त्यावेळेस ह्या पद्धतीचे वाक्य द्यायला लागली त्यावेळेस आम्हाला आमचा निर्णय घेणं क्रम प्राप्त आहे आणि तो आम्ही आज घेतलेला आहे. एकला चलो रे, शिवसेना जिंदाबाद, धनुष्यबाण आणि वीस अधिक एक आणि समोरच्याचं डिपॉझिट जप्त, हाच अजेंडा ह्या परांडा शहरासाठी असेल. आणि म्हणून हे परांडावासियातील प्रत्येक नागरिक ह्या माझ्या घोषवाक्याला साथ देतील आणि भरभरून मतदान देतील. कारण अडीच वर्षात जर आपण एवढं करू शकतो, बरेच लोक अजून देव पाण्यात भरून बसले, बरेच दारातले, घरातले, बाहेरचे, इकडले तिकडले, डावे उजवे, बाकीचे सगळे. अरे ह्याला पण त्रिकोण अजून बोलले, काय झालं तरी चालेल, बरोबर आहे. कारण हे मंत्री झाले की पुन्हा जाकीरबाईचं काही खरं नाही. जाकीरभाई पुढचे पंचवीस वर्ष फिक्स, दत्तांना भविष्यात आमदार होऊ शकतो, काय होऊ शकतं, काय होऊ शकतं, हे काय करेल त्याचा पत्ता नाही, सगळ्यांना माहित आहे. पण कुणाची इच्छा असो नसो, कुणाच्या इच्छेवरची पद नसतं, हे प्रारब्ध असतं, देणारा तो असतो, व्यक्ती नसते. आणि म्हणून महाराष्ट्राच्या तेरा कोटीच्या जनतेच्या मनात जर माझ्याविषयी काय आपुलकी असेल, मी जर काय गेल्या अडीच वर्षात महाराष्ट्राच्या जनतेची सेवा प्रामाणिकपणे केली असेल तर परमेश्वर दिल्याशिवाय राहणार नाही. Just wait and watch. त्याच्यामुळं कुणी त्या गैरसमजात राहू नये. आयला ही गप्पच कसं काय, एक महिना झालं, एक वर्ष झालं, येत बी नाही, फिरत बी नाही. अरे तिथं कामच नाही, तिथं याचं काय कारण आहे? आणि ज्या ठिकाणी माझ्या जनतेवरती प्रलय आला, ज्या ठिकाणी माझी जनता संकटात सापडली, पहिला तानाजी सावंत होता की त्यांच्या समोर जाऊन उडी मारणं आणि त्यांच्याबरोबर संकटाला धावून जाणं. जे काय फुल नाही फुलाची पाकळी घेऊन त्याचा अश्रू पुसायचं काम मी आणि माझ्या सहकार्याने केलं. बाकीच्यांनी फोटो सेशन केलं, सगळ्यांना माहित आहे फोटो सेशन माझं ओपन चॅलेंज आहे, तुम्हालाही माहित आहे. कुठल्या नेत्याला स्वतःच्या खिशातले शंभर रुपये काढून आपल्या पूरग्रस्त लोकांना मदत केली, मला तो नेता दाखवा आणि एक लाख रुपये मिळवा.
असेल तर दाखवा, मी त्याची माफी मागतो.
लोकांची किट आणून वाटले त्यांनी.
लोकांचे किट आणून वाटायचे, फोटो सेशन साधं आहे, फोटोग्राफी, बरोबर आहे. आपण स्वखर्चाने रस्ते केले, शेतकऱ्यांना जेवढी मदत करायची असेल तेवढा करायचा आपण प्रयत्न केला. शेवटी निसर्ग आहे, एक माणूस काही करू शकत नाही, सरकार करत नाही तिथे मी तर एक छोटी व्यक्ती आहे. पण तरी सुद्धा सांगतो, अजून एक पुढं माझ्या भूम परांडावासीचा विकास ज्या पद्धतीनं व्हायला पाहिजे त्याची दिशा थोडी जरी हुकली आणि थोडी जरी चुकली तर त्या ठिकाणी सरकार पुढं आव्हान निर्माण केल्याशिवाय हा तानाजी सावंत स्वस्त बसणार आहे. हे ध्यानात ठेवा. अंडर करंट वेगळेच असतात, जे चाललंय ते वेगळंच असतं, आपण वाचतो ते वेगळंच असतं आणि जे होत असतं ते तिसरंच होत असतं. तुम्हाला कुणाला ते वाटलं होतं दोन हजार बावीसला असं काहीतरी घडेल, घडलं आणि आता काय घडू शकत नाही? काय अडचण आहे? नाही, दोनशे चौतीस आहेत, दोनशे चौतीस आहेत, बघू दोन काय दोनशे चौतीस का आता एकच की माणसं आहेत सगळे, माणसं आहेत सगळे, त्यामुळे चिंता करायचं काय कारण नाही. आणि म्हणून सांगतो, येत्या निवडणुकीला सर्व धर्म समभाव, आपली एकी आणि आपला अजेंडा कुणाला बदनाम करण्याचा नाही, आपला अजेंडा हा विकासाचा आहे. विकासाला घेऊन आपण जातोय आणि विकासाच्या मुद्द्यावर माझा प्रत्येक कार्यकर्ता तुमच्या दारातील सेवक होण्यासाठी आणि त्याला भरभरून मतदान द्यावं. आज ह्या सभेच्या माध्यमातून, ह्या बैठकीच्या माध्यमातून मी तुम्हाला आव्हान करतो आणि तुम्हाला यश चिंततो. एवढंच बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.